गणिताचा छान प्रश्न आहे. एका बॉक्समध्ये वेगवेगळ्या प्रकारची नाणी सहा साता आठ या गुणोत्तरामध्ये ठेवलेली आहेत. ती कशी ठेवलेली आहेत? एक, पाच आणि दहा रुपयाची नाणी याप्रमाणे. आता मला सांगा, एक रुपयाची सहा नाणी असतील तर किती रुपये होतात? तर सहा रुपये होतात. पाच रुपयाची सात नाणी असतील किती रुपये होतील? पस्तीस रुपये होतील. आणि दहा रुपयाची आठ नाणी असतील तर किती रुपये होतील? ऐंशी. जर मी याची बेरीज केली तर ती बेरीज येते एकशे एकवीस. पण या बॉक्समध्ये टोटल किती रुपये दिलेले आहेत? टोटल रुपये दिलेले आहेत आठशे सत्तेचाळीस. म्हणजेच एकशे एकवीस हे नसून आठशे सत्तेचाळीस रुपये आहेत. एकशे एकवीस ला कितीने गुणल्यावर आठशे सत्तेचाळीस होतात? तर सातने गुणल्यावर. म्हणजे प्रत्येक गोष्टीला सातने गुणावं लागेल. तुम्हाला विचारलंय काय, दहा रुपयाच्या नाण्यांची संख्या किती? आता दहा रुपयाची नाणी आठ आहेत की नाही? या आठला पण मला कितीने गुणावं लागेल? सातने. आठी साती किती येणार? छप्पन्न, जे आहे आपला ऑप्शन क्रमांक चार. म्हणजे ट्रिकने किती इझिली सुटतं पहा. आवडल्यास नक्की लाईक करा.